साहेब नमस्कार नमस्कार मी सचिन राणे समर्थल फाउंडेशनकडून आपल्याला खूप अभिमान वाटतो आहे आणि अभिनंदन आहे तुमचं आज तुम्ही बऱ्यापैकी रिलीफमधून बाहेर पडत आहात डायबिटीजच्या प्रॉब्लेममधून तर आपला फॉर्म्युला घेण्याअगोदर गेली दोन महिने अँटॉक्सडी आणि अँटॉक्सटी घेतात तर आपला फॉर्म्युला घेण्याअगोदर किती शुगर होते आणि आपलं नाव कसं नमस्कार मी गुरुनाथ कोटियल भास्कर वस्तुनी मला या अँटॉक्सडी आणि अँटॉक्सटीचे रेकमेंडेशन केले त्याच्या अगोदर माझा शुगर चारशेच्या वरती होतं आणि हे घेतल्यानंतर दोन महिन्यापासून आता शंभर जेवणा अगोदर शंभर आलाय आणि जेवणानंतर जेवणानंतर दोनशे दोनशे आले खूप अभिनंदन आहे खूप मस्त रिजल्ट आले तुम्हाला फक्त दोन महिन्यामध्ये तर आपल्या ह्या संस्थेचा फॉर्म्युला घेऊन इतरही काही तुम्हाला प्रॉब्लेम्स होते ते बरे होत आहे का झाले का त्या अगोदर भरपूर प्रॉब्लेम होते पोट साफ होत नव्हतं झोप विवर लागत नव्हती पचनशक्ती बिघडली होती पाचनशक्ती बिघडली होती आणि बरेचशा अशक्तपणा जाणवत होतो अच्छा मग आता आता हळूहळू या दोन महिन्यात मला ती बऱ्यापैकी रिकवर झाला रिकव्हरी झाला आता ह्या फॉर्म्युला घेऊन तुम्ही सगळ्या त्रासातून बाहेर पडलात बऱ्यापैकी पडलात गोळ्या किती चालू होत्या दिवसभरात तीन गोळ्या घेत होतो म्हणजे सकाळ दुपार संध्या तीन गोळ्या घेत होता जेवायच्या अगोदर आणि एक गोळी बंद केला रिपोर्ट खाली आलेत आणि इतर प्रॉब्लेम बऱ्या झाले बंद केला के सांगितलं का नाही नाही अजून एक महिना तुम्हीच बंद केलात पण मुद्दाहून तुम्ही काय करा डॉक्टरला सजेस्ट करा डॉक्टरला सांगून डॉक्टर मग डॉक्टर अच्छा पण आपला फॉर्म्युला घेऊन तुम्ही सॅटिस्फाईड आहात कसं वाटतंय तुम्हाला इतरांना काय सांगाल आहे हे फॉर्म्युले घेतले रिलीफ मिळाला का महिना म्हणजे त्यांनाही आहे सर समर्थ सोशल फाउंडेशन तर मी सचिन राय आपलं खूप अभिनंदन करत आहे आणि खूप आभार मानत आहे की आपला तुम्ही फॉर्म्युला विश्वास ठेवून हे गेला असंच जरा इतरांना तुम्ही सजेस्ट करा आणि आम्हाला थोडा हातभार लावा आज आमच्या संस्थेचा बराच मोठा वाटा ह्या कामातून चालू आहे कारण लोकांना डायबिटीजमुक्त भारत अभियान या अंतर्गत त्याच्यामुळं नशामुक्त भारत अभियान या अंतर्गत आम्ही काम करत आहोत लोकांना चांगला त्याचा फायदा होत आहे आणि लोक पण आम्हाला खूप चांगलं प्रेम दाखवत आहेत दा प्रेम करत आहेत तर संस्थेतर्फे मी तुमचंही आणि इतर लोकांचंही खूप आभार मानेन थँक्यू सर